नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलो आहोत बोनिवलीच्या मैदानात आणि बोनिवलीच्या मैदानात एक आत्ताच एक तुफानी फेरा झाला, तो म्हणजे आदत किंग अर्जुन. मित्रांनो, संभाजी एक्सप्रेस नगर अर्जुन सध्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय. असा हा अर्जुन आज बोनिवलीच्या बिंजोडच्या मैदानात आलेला आहे. आणि त्यासोबत मित्रांनो, ज्या बैलानं मथुरसोबत आत्ताच झालेल्या मैदानात सुंदर असा पळाला असा हा झरेचा पाखऱ्या, हे दोघं आज मित्रांनो बोनिवलीच्या मैदानात आलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, आ आदत किंग झरेचा पाखऱ्या आणि अर तसेच मित्रांनो, बोनिवली अड्ड्यात जी महत्त्वपूर्ण शर्यत जमलेली आहे त्या शर्यतीनिमित्त मित्रांनो निंबलकर सरांचा सर्जा हा देखील मैदानात दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, सुंदर आदत किंग सुंदर हा देखील मित्रांनो आज पळणार आहे डी एस पीच्या सरपंचाविरोधात. तसेच जे सर्जाबरोबर शर्यत जमलेली आहे असा मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा हा देखील मित्रांनो आज बोनिवलीच्या मैदानात दाखल झालेला आहे.
अरे वेळ लागतो आता शर्यत जमवायला.
भावा दम लागतो, लई दम लागतो आमच्या जोडीला हरवायला.